नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ATPADI तालुक्याच्या पश्चिमेकडील झरे येथे मोठी बाजारपेठ आहे. झरे या गावाच्या पूर्वेला शेनवडी गाव असून हे सातारा जिल्ह्यातील गाव आहे. तर पश्चिमेकडे सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावर सातारा जिल्ह्याची सरहद्द आहे. उत्तर बाजूला हाकेच्या अंतरावर सातारा जिल्ह्याची हद्द आहे, तर दक्षिण बाजूला ATPADI तालुका SANGLI जिल्ह्याची हद्द आहे. येथे नागरिकांची वर्दळ असते, पण सतत चोरीचे प्रमाण वाढलं आहे. तरी खानापूर ATPADI मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर व ATPADI तालुक्याचे सुपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी लक्ष देऊन झरे येथे पोलीस चौकी होण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी नागरिकांतून होत आहे. भौगोलिकदृष्ट्या विचार केला असता दक्षिण बाजूलाच फक्त ATPADI तालुक्याची SANGLI जिल्ह्याची हद्द आहे, तर तिन्ही बाजूला माण, खटाव या तालुक्यांची म्हणजे सातारा जिल्ह्याची हद्द आहे. झरे गावातून मल्हारपेठ पंढरपूर महामार्ग असल्याने रस्त्यावर सतत वर्दळ असते. त्यामुळे झरे येथील कराड पंढरपूर महामार्गालगत अनेक व्यवसाय सुरू झालेत व आणखीन व्यवसाय होत आहेत. दोन जिल्ह्यातून व तीन तालुक्यातून नागरिक खरेदी विक्रीसाठी झरे येथे येत असतात. त्यामुळे कराड पंढरपूर रस्त्यालगत व खरसुंडीला जाणाऱ्या रस्त्यालगत मोठी बाजारपेठ आहे. येथे दर सोमवारी आठवडा बाजार भरत असून याच गावातून मल्हारपेठ पंढरपूर महामार्ग गेल्याने येथे वाहनांची भरमसाठ गर्दी असते. आता चोऱ्यांचे प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे, तर नागरिकांमध्ये घबराट पसरले. मागील चार ते पाच वर्षांमध्ये सुद्धा दोन ते तीन महिन्यात पंचवीस ते तीस चोऱ्या झाल्या. त्यानंतर काही प्रमाणात चोऱ्या होत होत्या, परंतु अलीकडच्या काळामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढले. याला कुठेतरी आळा बसावा यासाठी झरे येथे पोलीस चौकी होणे गरजेचं आहे.